नमस्कार शेतकरी मित्रांनो, चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही ह्या पुढे पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहात की जे व्यापारी लोक आहे आणि व्यापारी कसे आपल्या शेतकऱ्यांना फसवतात आणि कसा रेट देतात आणि कसा भाजीपाला जातो, तर निलाव हा किती होतो, निलाव टाकल्यानंतर तुमचा फायदा किती होणार आहे हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो.
काय काढलं? काय काढलं?
नाही नाही नाही,
बोला लिलाव म्हणा. 70 म्हणते.
मवाळ पड एका फटक्यात मवाळ मागू परत बसावं लागतं वांग वाचून.
जाय ना. काय नका जाय ना सर, आमची 80 नाही.
अरे दादा,
मी म्हणतो तसं नाही, तुमचा माल देऊ नका, पण सेकंद मध्ये गिरायक बाजूला झालं का परत काय
हां,
हा
होतं तुमचं मान्य आहे. तुमच्या हिशोबात टाका
मी 3 वर्षापासून भाजीपाला विकतो राव, मला माहित नाही का?
अरे बाबा, सगळ्या
सगळं नाही सगळं 70 म्हणतो.
ते किती म्हणतात?
जातीच 80 ना आम्हाला काय माप घालून तुमचे पैसे तर द्यावा का नाही आम्ही?
बटाई करून काटा काटी करा ना.
तुम्ही कसे मागितली?
नाही, अजून काही तोडाच राहिला नाही.
सारखा माग कोणी डोकं खायचं
काल परवा गुजरीवाला. हा,
सोड सोडून टाक, सोड.
पाहुण्याचे त्यांचे ऐकले ना सगळे.
प्रत्येक काट्या माग.
थांबा थांबा.
हा
अरे मिरची चालली तर मोदी सरकारकडे पार व्हायरस व्हायला लागली, कशाला लय काही विषय जमतय का?
की
काय काय
धर धर, नाही धर, एकदा एकदा धर, सोडू नको जबाने.
गाडी साईडला वाव नाही काय
सकाळ सकाळ सोड साप जबान.
75 रुपये घ्यायचे का?
ए काय बस
75 बरं, 75 फायनल दादा, ह्याच्यावर नाही.
70 ने राहून दी, 70 ने राहून दी, आम्हाला पाचच येत.
जाऊन तिकडं, जाऊन दिला वाटत.
हान बरं गाडी तुम्ही, चल जाऊ दे. माझं गिऱ्हाईक लागलं मग तू बी लागला नाटक करायला.
राहू द्या.
राहू दे.
काय मग घरी जा, सडणार नाही लगेच.
अरे ए दादा, ए येड्यावर नको करू, जाऊन दे. दादा, ए दादा,
अहो पहिला तोडाची मिरची ती काय माणूस नाही.
लिलाव 72 झालाय, लिलाव 72 झालाय.
महाराज 72 नाही झाला डोकं तेच करू.
ऐका तिकडे मिरची,
हा, आम्ही लिलावरच येत.
मिरची पहिला तोडायची ती.
हा
बघा तेवढ्यानी, बघ तेवढे नाही तर आडं देऊ टाकून दे.
मग
चल बरं आडत आहे, चल आडत आडत चल, जी तू निलाव होईल ती चल चल बाहेर चल.
आडत जाईन, आडत भया.
मग आता ते आता काय तुम्ही 70 म्हणले ना, आम्ही 73 म्हणलो.
हा भाई घ्या आडत घ्या आडत.
हा, त्याच्यावर काय झालं?
आडत वर घे, चल चल घे आडत.
काय म्हणलं?
जे तो भाऊ होईल ते आम्ही 80 तुम्ही गाडी जाऊ तिकडे गाडी.
थांबा, यांच्या आईच्या सांगितलं बरोबर मी. थांबा, सांगितलं बरोबर त्याला.
समीर भाई घे येतं सगळ्या मिरची
त्याला म्हणा 80 खाली करूच नको आता.
आणि त्याला भाव द्या आता.
तशी गाडी अडू नका, इथे आलो भाव करा, हो ना भाव आता म्हणजे शेतकऱ्याचा हो ना फायदा ला
दीपक कासोळे.
तुला कारले बी
हा चला
करा मिरची पण स्वरात
चला. समीर भाई लगेच दिला
दीपक कासुळे.
मिरची
हा 5.
पहिला तोडायचे ते मोठे झाले नाहीत.
असं असतंय कुठं.
ए आपका 200 रुपये दे इनको.
बोलो ना इनका क्या है?
हा बोला, ये मिरची चला, मिरची बोला. 1 रुपये किलो, 10 रुपये, 20 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 70 रुपये.
10 करा, 40, 70 करा,
एकाला जाईल सगळी.
बोला
70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये,
बोला ना तुम्ही काहीतरी.
तुला घे तू,
70 रुपये,
तुलाच तुझ्याकडे सगळं.
70 रुपये, 71 रुपये, 71 रुपये.
71 रुपये.
त्याला द्यायला कुठे घ्यायला पाहिजे नाही इथं तुमचं.
बोला, पहिला पहिला तोडायची.
71 रुपये, 71 रुपये,
गाड्या अडू नका, बोला आता.
बोला बोला, गाडी आणणारे बोला.
71, 71 रुपये, 71, 71 रुपये,
बोल गाण्या, गाण्या बोल, अरे गाण्या बोल,
अरे बोला,
एक वर
71, 72 रुपये, 72 रुपये, 72 रुपये. मिरची एकदम प्युअर आहे.
पहिला तोडायची, पहिल्या.
72 रुपये,
पाहिल्या तोडीची पाहिल्या.
72 रुपये, 72, 72 रुपये, 72,
आलं कमिशन आपलं, घे सोडून आता.
72 रुपये, 72,
70 त्याला
72, 72, 73 रुपये,
एक लावा वर एक. हा एक लावा, जाऊ दे. आलेलं भावाची खुशी नाही एवढे.
73 रुपये, 73 देऊ का? 74 रुपये,
कोण्या शेतकऱ्याला फायदा
74 रुपये देऊ का? 74 रुपये, 74 रुपये देऊ का?
रुपया काय होता मग जाऊ करा.
गाण्या कर, गाण्या कर आता. ए ए गाण्या कशाला आता कर.
74 रुपये, 74, 74 रुपये, 74 देऊ का?
एक रुपया जाऊ दे.
74 रुपये, 74. किती करू तुम्हाला? 74 रुपयानी एक रे. महादेव मामा करा. तुला किती करायचं बोल पटकीन. हा 2-4 घेऊन जा. हे
लाल
वजन करा त्याचं एक.
74.
हा थांबा एक मिनिट. महादेव मामा वजन करा.
जाऊ दे ना, होऊन त्या बिचाराचा फायदा. किती पाणी भरलं त्यांनी. कुठे देऊ दिसना बी गायब झालं.
एकदाच भाव आला ना यो काय सारखा.
गाडी लावायला गेला का?
कुठे गेला तो?